वेल्डिंगचे काम करत असताना अंगावर लोखंडी ट्रेलरचा मोठा रॉड कोसळला. यात 39 वर्षीय कंत्राटी कामगार गंभीररित्या जखमी झाला असता त्याच्या उपचारादरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालयात मृत्यू झाला असून मृतकामध्ये 39 वर्षीय कुंवरलाल रहांगडाले यांचा समावेश आहे. ही घटना भंडारा शहराला लागून असलेल्या वरठी गावातील सनफ्लॅग कंपनीत घडली आहे. कुंवरलाल रहांगडाले हे सनफ्लॅग कंपनीत कंत्राटी कामगार म्हणून कार्यरत होते. ते JK transport नामक कंत्राटदाराकडे कार्यरत होते. सायंकाळच्या सुमारास वेल्डिंगचे कार्य सुरू असताना याच वेळी त्यांच्या अंगावर लोखंडी ट्रेलरचा मोठा रॉड कोसळला असता त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना तत्काळ भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. मृत कुंवरलाल रहांगडाले हे घरचे कमावते व्यक्ती असल्याने त्यांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयांची तात्काळ मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली होती.
आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर 20 तासापासून, काल ॲक्सिडेंट होऊन 20 तास होत आहेत आज, 20 तासापासून जशी बॉडी ठेवलेली आहे तशीच ठेवू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे माझे जीजाजी काम करत होते तिथला मॅनेजर एकदाही येऊन पाहिलेलं नाही आहे. एकदाही फोन केल्यानंतर फोन स्विच ऑफ दाखवते किंवा रिंग जाते, पण तो उचलत नाही आहे. बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जाऊन लपलेला आहे. तर त्यांनी काहीतरी गुन्हा केलेला आहे किंवा त्याच्या हातून गुन्हा झालेला आहे हे सिद्ध होते यामधून आणि आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावे हीच आमची मागणी आहे.
आम्ही इथे येऊन बसलेलो आहोत. माझ्या मिस्टरांचा 6 तास झाला तर पोस्टमार्टम झालेला आहे आणि आम्ही जीवितहानी मागून राहिलो आहोत, तर फक्त 2 लाखावर तयार झालेला आहेत. तर मला सांगा, माझ्या नवऱ्याची किंमत फक्त 2 लाख रुपये आहे का? ह्या एवढ्या मोठ्या 2 लाखामध्ये माझा नवरा मिळू शकते का? मला सांगा, तुम्हीच सांगा. आणि माझ्यावर होत असलेला अन्याय दूर करा, माझी एवढीच मागणी आहे. आम्ही सनफ्लॅगच्या गेटवर जाऊ आणि धरणे आंदोलन करू सर. मी खरंच सांगतो, लाश पण घेऊन जाऊ सोबतच आणि तिथेच थांबू.